वाहतूक पोलिसांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात शहरातील अनेक संघटनांनी आज आंदोलनाचा इशारा दिला आहे. आमदार भारत भालकेंनी देखील पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्याशी संपर्क साधून चालू परिस्थितीची जाण करून देत पंढरपूर बंदचा इशारा दिला आहे. शहरात शाळा महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी येतात, व्यवसायासाठी, मजुरीसाठी, शेतमाल विक्रीसाठी शेतकरी येतात. सध्या पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या वाहतूक शाखेने कारवाईची मोहीम सुरू केली आहे. वाहनाचा विमा नसणे, लायसन्स नसणे, PUC नसणे, ट्रिपल सीट, विना हेल्मेट अशा अनेक त्रुटींच्या विरोधात दंडात्मक कारवाई केली जात आहे. सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचा दंड आकारला जात असल्याने सामान्य जनतेचे कंबरडे मोडले जात असल्याचा आरोप आता वाहनधारक करत आहेत.
नाही, बरोबर नाही साहेब, इथं मोर्चान बंद होईल बघा पंढरपूर. नाही जरा तुम्ही स्वतः स्वतः तुम्ही काहीतरी लक्ष घालणार असाल तर बघा, नाहीतर मग इथली परिस्थिती बिघडल.
ठीक आहे, बोलतो मी साहेब, मीटिंगमध्ये आहे.
हा, तुम्ही बोला त्यांना, त्या गवळीनं पाक नंगानाच केलाय चालू इथं.
या विरोधात सर्व सामाजिक संघटनांनी पोलिसांना याबाबतचे निवेदन दिले. अव्वाच्या सव्वा दंड आकारून जनतेला त्रास देऊ नका, शहरातील बोकाळलेले अवैध धंदे बंद करा, मग सामान्य जनतेला कायद्याच्या नावाखाली त्रास द्या, अन्यथा आंदोलन करू असा इशारा दिलाय. यावर पोलिसांनी कायद्यानुसार कारवाई सुरूच राहील अशी ताठ भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता सामाजिक संघटना आणि पोलीस प्रशासन काय भूमिका घेतात याकडे जनतेचे लक्ष लागले.